Good morning. तर आज होता संडे आणि इथे बघा सियाची कशी सकाळी सकाळी मस्ती चालू आहे. तिने तिच्या पप्पांबरोबर देवपूजा करून कसा टीका लावून घेतला आहे बघा. त्यानंतर मी घेतले म्हणजे डेट्स आणि बदाम. तर इथे पिल्लूच्या पप्पांनी आणले होते मँगोज. तर मी मस्तपैकी बनवला आमरसपुरीचा बेत. आणि मैत्रिणींना तुमच्याही पुऱ्या अशाच फुगतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग पूर्ण स्वयंपाक रेडी झाल्यानंतर मी इथे केलं नैवेद्याचं ताट आणि स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही दोघांनीही मस्तपैकी मारला आमरसपुरीवर बेत. तर जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो एका महत्त्वाच्या कामासाठी, ते म्हणजे सियाचं आधार कार्ड काढण्यासाठी. हे का हे काम खूप दिवसांचं पेंडिंग होतं, तर तेच करण्यासाठी आम्ही एवढ्या उन्हामध्ये सियाला घेऊन गेलो पोस्ट ऑफिसमध्ये. तर इथे आधार कार्डची प्रोसेस चालू होती आणि इथे बघा मी आणि सिया मस्तपैकी घेत होतो कूलरची हवा. तर इथे भेटली सियाला तिची फ्रेंड्स, दोघीही एकमेकींना ओढत होत्या. तर तिने फर्स्ट टाइम एवढी <laughs> छोटं बाळ बघितलं. आणि मग एवढ्या उन्हातून घरी आल्यानंतर आम्ही घेतला मस्तपैकी आईस्क्रीमचा आस्वाद. आणि मग संध्याकाळी आम्ही गेलो ज्वेलरी शॉपमध्ये. तर आम्हाला बनवायच्या होत्या सियाला सोन्याच्या बांगड्या आणि कानातले, ज्याची की ऑर्डर आम्ही पहिलेच देऊन ठेवली होती. ऑर्डर आमची रेडी होती. नंतर आम्ही कानातले सियाला घालून घेतले आणि सोन्याच्या बांगड्यांबरोबरच मी तिच्यासाठी चांदीचे कडेही बनवून घेतले आणि घरी येऊन देवासमोर ठेवले. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.